समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. जिद्द व ध्यास यांच्या जोरावर आपल्या कर्तृत्वाने पत्रकारितेमध्ये आगळा वेगळा ठसा उमटवणारे, जनसामान्यांमध्ये मिसळून नेहमी हसतमुख असणारे मानवाधिकार संरक्षण संघटना पलूस तालुका सचिव व पत्रकार पंकज गाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक व्याख्याते संदीप कुडचीकर, अमरजित राजवंत, विजय शिंदे, आशिष गायकवाड, मनोज चौगुले, क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत तसेच पंकज गाडे मित्र परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.